तर पहलगामच्या या दहशतवादी हल्ल्यात कौस्तुभ गणबोटे यांचा मृत्यू झालेला आहे. अतिरेक्यांना जशास तसं मारा, गणबोटे यांच्या मित्रांनी त्यांच्या मृत्यूनंतर असा आक्रोश व्यक्त केलेला आहे. कौस्तुभ गणबोटे यांच्या बालपणीच्या मित्राशी जय महाराष्ट्रच्या टीमनं संवाद साधला. आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी त्यांच्याशी संवाद साधलेला आहे, पाहूयात.
आपण आत्ता पुण्यातल्या रास्तापेठेमध्ये आहोत. कौस्तुभ गणबोटे जे की पुण्यातील प्रसिद्ध असणाऱ्या गणबोटे फरसांचे मालक होते, त्यांचा या काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हेच ते त्यांचं जुनं घर आहे. या जुन्या घरामध्ये ते मागील कित्येक वर्ष जे आहेत ते राहिलेले आहेत आणि या परिसरामध्येच त्यांचे लहानपणीचे मित्र देखील आहेत. आपल्यासोबत लहानपणीचे मित्र आहेत, ते गहिवरून आलेले आहेत. त्यांचे डोळे अक्षरशः पाणावलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत, कारण का लहानपणीच्या मित्राचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यामुळे गहिवरलेला चेहरा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. काय म्हणजे आता भावना काय आहेत असं विचारणं सुद्धा
भावना एक तर आमचा मित्र गेला, ही भावना कुठंतरी मनाला खूप खोलवर जाणारी. आणि दुसरं असं वाटतं की ज्या पद्धतीने आमच्या मित्राला गोळ्या घातल्या गेल्या अतिरेक्यांकडनं, तर माझी केंद्र विनंती आहे मोदी साहेबांना की जशास तसं उत्तर आत्ता देणं गरजेचं आहे.
शेवटची भेट कधी झाली होती?
मागच्या शुक्रवारीच आम्ही भेटलेलो. जो कौस्तुभ कधीही पुण्याच्या बाहेर गेला नाही, नाही म्हटला सुनील फिरायला चाललोय, कुठं चाललायस? काश्मीरला चाललोय म्हटलं.
म्हणजे आज रात्री येईल आणि मग लगेच अंत्यसंस्कार करण्याची
नाही, अजून तसं काही ठरवलेलं नाही आहे. जोपर्यंत आमच्या हातात मिळत नाही पार्थिव तोपर्यंत पुढचं अजून तरी काही ठरवलेलं नाही आहे.
तर हे त्यांच्या बालपणीचे मित्र आहेत, गहिवरलेले पाहायला मिळत आहेत आणि जशास तसा बदला जो आहे तो केंद्र सरकारने घेतला पाहिजे. या अतिरेक्यांचा असाच पद्धतीने त्यांना ही सगळी यातना भोगायला मिळाली पाहिजे, अशा प्रकारची मत या त्यांच्या जवळच्या मित्रांनी केलेलं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन सचिनसह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
एक तर आमचा मित्र गेला, ही भावना कुठंतरी मनाला खूप खोलवर जाणारी. आणि दुसरं असं वाटतं की ज्या पद्धतीने आमच्या मित्राला गोळ्या घातल्या गेल्या अतिरेक्यांकडनं, तर माझी केंद्र शासनाला विनंती आहे मोदी साहेबांना की जशास तसं उत्तर आत्ता देणं गरजेचं आहे.